अकोले मंद्रूप येथे सकाळी अकरा वाजेपर्यंत अठरा टक्के मतदान, मतदारांचा उत्स्फूर्त प्रतिसाद. दक्षिण सोलापूर तालुक्यातील अकोले मंद्रूप येथे सकाळी अकरा वाजेपर्यंत अठरा टक्के मतदान झाल्याची नोंद मतदान केंद्र अधिकाऱ्यांनी दिली आहे. एकूण झालेल्या एकशे बावन्न मतदानापैकी स्त्रिया तीस आणि पुरुष एकशे बावीस असे मतदान झालेले आहे. सध्या प्रखर उन्हाळा असल्यामुळे सकाळच्या सत्रामध्ये मतदान करण्याचे प्रमाण जास्तीचे असल्याचे दिसून येत आहे. या संदर्भात हॅलो रिपोर्टरचे न्यूज चॅनलचे संपादक सागर कोळी यांनी अधिक माहिती दिली आहे.
नमस्कार, मी सागर कोळी, हॅलो रिपोर्टरमध्ये आपलं सर्वांचं स्वागत. अकोले मंद्रुप, दक्षिण सोलापूर येथे आज अतिशय चांगल्या पद्धतीने आणि व्यवस्थितरित्या मतदान चालू आहे. तरी या अकोले मंद्रुप या गावामध्ये आतापर्यंत टोटल एकशे बावन्न मतदान झालेलं आहे. त्यातून एकशे बावीस पुरुष आणि तीस महिला असं मतदान चालू झालं आहे. त्यात जवळपास अठरा ते वीस टक्के मतदान आतापर्यंत सुरळीत पार पडलेलं आहे आणि इथून पण मोहरं लोकांची लोकांची संख्या भरपूर आहे आणि मतदान व्यवस्थित होईल असं हे कळण्यात म्हणजे दिसतंय. धन्यवाद.
ही बातमी संकलित केली आहे हॅलो रिपोर्टर न्यूज चॅनलचे संपादक सागर कोळी यांनी.